पोलीस स्टेशनला सारखे येऊ नये असे मला वाटते. आमच्या स्वराज्याच्या लोकांनी दरोडे घा तर घातले नाहीत. शिवाजी महाराज की जय अशा घोषणा केल्या म्हणून जर कलम लावले असतील तर ठीक आहे. शिवप्रेमींवर गुन्हा दाखल करण्यापेक्षा माझ्यावर गुन्हा दाखल करा अशी मी पोलिसांना मागणी केली. गुन्हा नोंद झाला नाही असे म्हणाले आहेत. बहुतेक पालकमंत्र्यांची वाट पाहत आहेत.
भूमिका काय
इथून पुढे कुठे निघणार आहात? विशाळगडावर अ, अतिक्रमण काढायचं काम सुरू झाले अशी माहिती मिळते.
नाही, मला सुद्धा अ, अतिक्रमण काढण्याची माहिती मिळाली. त्यांनी सुद्धा मला अ, सांगितलं, असिस्टंट एस पीने सांगितलं मला की तिथं अ, काल अ, मुख्यमंत्र्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जो शब्द दिल्याप्रमाणे, आश्वासन दिल्याप्रमाणे अतिक्रमण विशाळगड किल्ल्यावर सुरुवात झालेली आहे काढण्याची.
राजे, खरं तर अनेक शिवभक्तांच्यावरती गुन्हे दाखल झाले आहेत.
हां,
या शिवभक्तांच्या पाठीशी आता तुम्ही कशा पद्धतीने उभा राहणार आहात?
आणि हा दुसरा विषय महत्वाचं, जे जाती रंग देण्यात यायला लागलेलं आहे, तर पहिल्यांदा जर कोणाचं अतिक्रमण जर तिथनं निघालं असेल तर ते प्रकाश पाटील आहेत, वेल्हाळ आहेत. म्हणजे अं, हे काय ठरवून केलेलं नाहीये, पण जे पहिले दोन अतिक्रमण निघालेत किंवा काढण्यात आलेले आहेत हे या हिंदू समाजातले लोक आहेत. म्हणजे ते हिंदू मुस्लिम जे लावा लागलेले आहेत किंवा अनेक लोक त्याला अटॅच करतात, हा तो विषय नाही. आणि माझा तो प्रामाणिक हेतूच होता की विशाळगडमधली ज्यांचं ज्यांचं अतिक्रमण आहे, ज्याचं ज्यांचं नोंद आहे सरकारमध्ये, अं, ते अतिक्रमण सगळ्यांचं निघायला पाहिजे तिथं. आणि ती भूमिका अं, जी मी मांडली होती तिची सुरुवात आजपासून तिथं झालेली आहे.
तुमच्यावर गुन्ह्यामध्ये तर
नाही नाही आणि केलं तरी बघू ना आपण.
हा म्हणजे कलम जी लावलेली आहे ती दरोडा किंवा अशी स्वरूपाची.
नाही नाही बरं एक मिनिट सांगा, आमच्या स्वराज्याच्या लोकांनी जर दरोडे घातले नाहीत किंवा च- जाऊन कुठेतरी जाऊन अं, अनेक गोष्टी चोरल्या नाहीत, हा जर अं, शिवाजी महाराज जय नारा दिला आणि त्याला जर कलम लावलं तर ठीक आहे, चला.
राज राज एक हिंदी हिंदी के लिए छोटा.
स्थानिक आमदारांना भाजप रसद पुरवतोय का? ज्या अर्थी ते दीड दीड वर्ष हे थोपवून ठेवतायत
तो प्रश्न आहे काय? अहो तो प्रश्न आहे काय? हा हा शंभर टक्के प्रश्न आहे काय तो विचारायचा? हा, ते तिकडं आहेत म्हणून सगळं चालू आहे, शंभर टक्के.
राजा, दोन तास तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये होता, समाधान समाधान झालेलं नाही आहे.
मला अरे वा वा वा, हा प्रश्न आहे, हा हा प्रश्न आहे.
आता पुढे काय करणार?
पोलीस स्टेशन काय? हा पोलीस स्टेशन नुसतं ऐकत होतो मी, गुन्हे नोंद झाले तर काय होते, अ, त्या आरोपीला पुढं आणलं की त्या पोलीस स्टेशन बसवलं की क- कसं तो घाबरतो, काय करतो. आज मला पोलीस स्टेशनचा अनुभव, हा प्रश्न एकदम रास्त आहे.
अरे अरे आमच्या बूमवरती कुठं
तिकडे घे ना,
त्या बाजूने धर ना तिकडे.
साईडला धर की, वर कुठं धरतोस बघा.
आवाज राहू दे, करा रे कोणता.
हे जर हे जर हे जर
रेडी रेडी राजे बोला.
राजा, इतक्या वेळ आपण आतमध्ये बसून होतात, नेमकं पोलीस प्रशासनाकडून आपल्याला काय उत्तर मिळालं, नेमकं काय झालं?
प्रथमतः मी इथं हजर होण्यासाठीच इथं आलो होतो, कारण का मला कोल्हापूरच्या प्रेसमध्ये अनेक इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा प्रिंट मीडियाच्या लोकांनी मला हा विच- प्रश्नच केला होता की तुमच्यावर गुन्हा नोंद झालेला असं समजते. आणि म्हणून मला स्वतः वाटलं की आपण कायदा सुव्यवस्था मानणारा हा संभाजी छत्रपती आहे आणि म्हणून आपण आणि काहीतरी काही करण्यापेक्षा त्यापेक्षा आपणच इथं स्वतः हजर व्हायला येऊ. आणि म्हणून मी आज शाहूपूर शाहूवाडी पोलीस स्टेशनला इथं आलो होतो. मी त्यांना हा सुरुवातीला हा प्रश्न केला की खऱ्या अर्थाने ज्या अनेक शिवभक्तांच्यावर गुन्हा नोंद केलेला आहे तर त्यांना जबाबदार धरण्यापेक्षा तुम्ही मला जबाबदार धरा.
एखादा फोन, निरोप किंवा असं काही बोलणं काही झालंय का आपल्यासोबत?
नाही का एकदम तुम्हाला एकदम तेच का आठवलं नाही?
नाही, काल कोल्हापुरात येऊन गेले त्या पार्श्वभूमीवर नाही, आज
नाही, आता तो विषय, आता ते फोन बिन बिन काही विषय.
खर तर आज खर तर
दिवसभरात
स्वराज्याच्या
आज कोल्हापुरात मुस्लिम बोर्डिंग कडून निदर्शनं निदर्शनं करण्यात आली.
हा ते हा दुसरं एक राहिलं, ते मगाशी बोलता बोलता तुमचा देतो पूर्ण वेळ देतो. मगाशी राहिलं की तुम्ही तो गुन्हा नोंद झालाय की नाही, काही गुन्हा नोंद झालाय असं तुम्ही विचारता. मी त्याला उत्तर दिलं की मला माहीत नाही, कारण का त्या पोलीस असिस्टंट एसपीने सांगितलं की आम्ही ह्याच्यावर काय म्हणजे बोलू शकत नाही, बोलू शकत नाही म्हणण्याविषयी ते काही बोलले नाही त्याच्यावर. मला असं वाटतंय बहुतेक करून पालकमंत्र्यांच्या आदेशासाठी काही थांबलेत का? पालकमंत्र्यांनी काही त्यांना सांगितलं सांगा म्हणजे पालकमंत्री सांगितलं अरे लावा गुन्हा, त्यांना करा अटक. त्याची बहुतेक करून वाट पाहत हात पाहत आहेत का हे मला माहीत नाही, कारण का आज मी जरासं थोडंफार पुरोगामित्व काय हे मी सकाळी थोडंफार त्यांच्याबद्दल बोललो असेल, म्हणून बहुतेक मला वाटते मेसेज आला असेल की जरा थांबा मी विचार करतो हा आणि सांगतो तुम्हाला अटक करायचं की नाही करायचं. पालकमंत्र्यांच्या हातात आहे की मला माहीत नाही.
ज्या ठिकाणी तोडफोड झाली त्या ठिकाणी शाहू महाराज उद्या जाणार आहेत, संभाजीराजे स्वतः अशा ठिकाणी पाहणी करायला जाणार आहेत का, काय सांगाल?
पालक
कारण पुरोगामित्वाचा तुम्ही वाक्य वारंवार उल्लेख करता.
नाही नाही आता नाही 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 छत्रपती शाहू महाराज हे खासदार म्हणून पाहायला निघालेले आहेत. मला ती जागा पूर्ण पाठ आहे. हां, मी अनेक मोहिमा केलेत. मी स्वतः पावन आपलं पन्हाळ्यात ते गोड गोडखिंड किंवा पावनखिंड ज्याला आपण म्हणतो ते मी तीन मोहिमा केलेल्या आहेत आजपर्यंत चालत. तेव्हा मला पाठ आहे म्हणून मला जाऊन परत बघायची गरज नाही, का मी स्वतः काल पाहिलेलं आहे.
नाही, नुकसान जे झालं त्या ठिकाणी
आणि आणि मी आणि मी खासदार नाही ना, नुकसान मी स्वतः पाहिलेलं आहे. मला मी काय त्याचं समर्थन कुठे केलेलं आहे?
पण या सगळ्या गोष्टीला आता तुम्हाला जबाबदार धरलं जाते आणि मुस्लिम बोर्डिंगच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि तुम्हाला अटक करावं.
हा, अरे यार, धरून देत ना. हो, नाही नाही, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट हा, धरून देत.
अतिक्रमण पण आहे. ते म्हणतात अतिक्रमण पण आहे, मग काढलं पाहिजे त्यांनी.
आता त्यांना आजपर्यंत माझ्या आज माझ्या माझ्या पुरोगामित्वर त्यांना शंका वाटत असेल म्हणून ते बोलत असतील. माझी सुद्धा वेळ येईल ते मी त्यांना बोलेन. मग तो आतंकवादी जो तिथं राहिला, हा काय नाव त्याचं, हा भटकळ, तो राहिला, त्याच्यावरही काही बोलत नाही.
यासीन भटकळ, यासीन भटकळ सिमीचा प्रमुख.
तो तो कसा राहिला तिथं, कोणाच्याकडे राहिला, ह्याच्यावर चर्चा नाही. माझ्या पुरोगामित्वर हे मग त्या मी एवढं स्पष्ट बोलतो की तिथं दोन्ही लोकां दोन्ही लोकांचं तिथं अतिक्रमण आहे.
दाखल आहे की नाही अजून स्पष्ट केलं नाही, मात्र अनेक शिवभक्तांवर गुन्हे दाखल झाले, त्या संदर्भात काय भूमिका आहे आपली, त्या संदर्भात काही बोलणं झालं?
नाही
आणि अनेक मुलांची धरपकड जी आहे त्याच्यामध्ये असणार त्यांचे पकड सुरू झाले.
नाही मी त्यांना तेच त्यांना हेच सांगितलं की जे त्यांना तुम्ही जबाबदार धरता तर त्याच्यापेक्षा पहिला जबाबदार मला मला धरा, माझ्यावर गुन्हा नोंद करा.
राजे हिंदी में बता दीजिए कि
नाही नाही हो हिंदी
शाहू महाराजांनी शाहू महाराजांनी देखील या सगळ्यावरती खरं तर ही सगळी ही सगळी घटना जी आहे ती निंदनीय आहे अशा पद्धती.
शाहू प्रतिक्रिया प्रसिद्धी पत्रक काढलंय, प्रसिद्धी पत्रक काढलंय शाहू महाराजांनी आणि ह्या जो काय प्रकार घडला त्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे, दुर्दैवी प्रकार आहे असं म्हटलेलं आहे.
बरोबर. हो,
आणि उद्या ते उद्या ते विशाळगडाच्या पायथ्याशी
शिवाय
आणि आणि त्या पत्रकामध्ये मुख्यमंत्री आणि
भेट देखील पाहणी देखील करणार आहे.
शिवाय त्यांनी
उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक लावायला पाहिजे होती असं सुद्धा उल्लेख आहे.
आम्ही त्याबाबतचं पत्र दिलं होतं, मात्र या सगळ्यावरती ताशेरे जे आहे ते प्रशासनावरती
प्रशासनानं
प्रशासनाचं अपयश आहे असं
ओढल्याचं या
ताशेरे ओढलेले आहेत.
म्हणतात.
ठिकाणी पाहायला मिळतं.
संभाजीराजे यांची भेट घडवून द्यायला पाहिजे होती, पण प्रशासनानं ती भेट घडवून दिली नाही म्हणून हे सगळं घडले आणि यासाठी प्रशासनाला हे केलं निषेध, जबाबदार धरलं.
जबाबदार देखील त्यांनी धरली.
छत्रपती शाहू महाराजांनी दोन भूमिका घेतल्या. एक भूमिका ते खासदार म्हणून सुद्धा घेत होते, खासदार म्हणून घेत होते, आणि एक भूमिका वडील म्हणून घेत होते. आणि हे घेत असताना त्याच्यात प्रामुख्याने दोन भूमिका जे मला दिसतात, तर मी स्वपत्र आत्ताच ओझरतं ते मी पाहिलं. त्यातली पहिली भूमिका ही आहे की त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना सांगितलं होतं की छत्रपती संभाजींची मीटिंग ही आपण मुख्यमंत्र्यांच्या बरोबर, उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर ही मीटिंग लावावी.
खूप पुढे टाकला, टच होते राजांना टच.
हे बरोबर आहे, हे काही चुकीचं नाही, कारण का त्या चर्चेत मी सुद्धा होतो, फोनवर आमची चर्चा झाली. मगाशी मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा म्हटलं की प्रोटोकॉलनी थोड्या गोष्टी मला बोलता येत नाहीत, त्यांच्याकडून आलंय म्हणून मी आता स्पष्टीकरण द्यायला मला काही हरकत नाही. छत्रपती शाहू महाराजांनी मला सांगितलं होतं की आपण कोल्हापूरला मीटिंग घेऊ, जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर, जिल्हा पोलीस प्रमुखांच्या बरोबर आणि स्वतः ते खासदार म्हणून. तर मी त्यांना विनंती केली आणि त्यांना सांगितलं की हा विषय इथं सुटू शकत नाही, कारण का जिल्हाधिकाऱ्यांनी जे काय मांडायचं त्यांनी माझ्या पुढे मांडलेलं आहे आणि हा प्रश्न इथं सुटणार नाही. हा प्रश्न सुटायचा असेल तर हायेस्ट लेवलला, वरिष्ठांच्या लेवलवर हा प्रश्न सुटू शकतो. मग त्यांनीच मला विचारलं की मुख्यमंत्र्यांच्या समोर चालेल का सोडवायला, तर मी त्यांना म्हटलं की मुख्यमंत्री नुसते चालणार नाहीत, मुख्यमंत्र्यांच्या बरोबर उपमुख्यमंत्री, कारण का ते गृहमंत्री आहेत, ते सुद्धा तिथं पाहिजे. आणि अशी असंच ठरलं होतं की ते मला बोलवतील आणि चर्चा होईल, पण ती चर्चा झालेली नाही. हे स्पष्टपणाने मला आपल्याला सांगायचं आहे, मला चर्चेला बोलवलं गेलं नाही आणि म्हणून ती मुंबईत ती मिटिंग झाली नाही. हे छत्रपती शाहू महाराजांनी जे ताशेरे उडवलेले आहेत एकदम बरोबर आहेत, एक टक्का सुद्धा चुकीचं काही नाही.
भाजपचे.
दुसरा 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 मुद्दा, त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजीराजे हे आक्रमक होते आणि आक्रमक असताना जे काय तिथं घडलं त्याचं मी समर्थन करत नाही, किंबहुना मी निषेध करतो.
ज्यांचा संबंध नव्हता.